की हर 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 हर.
येळकोट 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 येळकोट.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
राजे मल्हारराव होळकर की, राजे यशवंतराव होळकर की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट येळकोट.
अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवा जयंती आहे. या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षाचे राज्यभर असे उपक्रम होत आहेत. त्याचप्रमाणे लोहा शहरातही आज अहिल्याबाई जयंती ही खूप उत्साहात साजरी होत आहे आणि साजरी होत असताना पक्षाने कार्यक्रम दिला की जयंती साजरी करून अहिल्यादेवी होळकर यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संबंध संबंध देशामध्ये महादेवाचे महादेव मंदिर त्यांनी स्थापित केले, मंदिराचे पुनः बांधकाम केले, मंदिर विश्वास तयार केले आणि त्यानिमित्त आपण अहिल्यादेवीच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आपण मंदिर मंदिराची साफसफाई करून मंदिरात महाआरती करण्यात यावी अशी पक्षाचे आम्हाला प्रत्येक तालुक्याला आदेश आहेत. त्या निमित्तानं आज आपण मोठ्या उत्साहात जयंती साजरी करत आहोत आणि दुपारी पाच वाजता शिवकल्याण नगर महादेव मंदिर येथे मंदिराची साफसफाई आणि मंदिरात महाआरती करण्यात येणार आहे. तरी आपण सुद्धा सर्वजण आज आपण उत्साह साजरी करतच आहोत. त्या निमित्तानं त्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला महाआरती करण्या करण्या करायची आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आपल्या सर्वांना मी अहिल्यादेवी देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. यापुढे आपण जयंती अशीच मोठ्या प्रमाणात साजरी करायची आहे आणि आपण करणार आहोत हे शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो.
लक्ष्मीकांत इथून घे, मिडल मधून. इथल्या कुठं घेऊ नको फ्रेम, इथून घे, इथे राईट इकडं आण माझ्याकडं.
वन एक्स मध्ये आली तिथून.
एक मिनिट पत्रकार या माग, इथून ये ना कोण
येळकोट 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 येळकोट.
थांबा, आवाज आहे. नाव काय? विनोद भाऊ. विनोद भाऊ, हो विनोद भाऊ.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.